संत तुकाराम महाराज असं म्हणतात, अधीर माझ्या मना ऐक एक मात, तू का रे दुश्चिंत निरंतर. हेची चिंता काय खावे म्हणूनी, भले तुझवुनी पक्षीराज. पाहते चातक भले भूमिजळा, वर्ष उन्हाळा मेघतया. सकळ यातीमध्ये ठक हा सोनार, त्या घरी व्यापार झारियाचा. तुका म्हणे जळी वनी जीव एक, तयापाशी लेख काय असे. तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज मनाला विचारतात, अरे मना, तू एवढी चिंता कशासाठी करतोयस? खाण्याची चिंता? मग त्यापेक्षा तर ते पक्षी बरे. चातक पक्षाला भूमीवरचं जल चालत नाही, म्हणून उन्हाळ्यामध्ये देवाला पाऊस पाडावा लागतो. जे काही ठकास ठकासणारा जो काही सोनार आहे त्याच्या घरी झरियाचा व्यापार चालतो. त्याचप्रमाणे वन्यजीव, कृमी, कीटक जे काय आहेत त्यांना खाण्याची चिंता करावी लागत नाही. असं असताना तू काय म्हणून चिंता करतोस? संत तुकोबारायांनी याचा एक विवेक स्वतःमध्ये जागृत करण्याचा प्रयत्न केला की तू चिंता मना करू नकोस, सतत तू भगवंताचं स्मरण कर मना, हे त्यांनी विचारांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय हरी.